नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Total Educare मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. MDL म्हणजेच Mazagon Dock Shipbuilders Limited मध्ये भरती निघाली आहे. यामध्ये टोटल 86 जागा आहेत. पदाचे नाव आणि तपशील आपण खालील प्रकारे पाहूया. त्यामध्ये नंबर 1, पदवीधर अप्रेंटिससाठी केमिकल इंजिनिअरिंग एक जागा. नंबर 2, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग 2. नंबर 3, सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी 3 जागा. नंबर 4, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगसाठी 15, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनसाठी 5 जागा, मेकॅनिकलसाठी 43 जागा, प्रोडक्शनसाठी 5 जागा, शिप बिल्डर टेक्नॉलॉजी इंजिनिअरिंगसाठी 5 जागा. या आहेत पदवीधर अप्रेंटिसच्या जागा. आता पाहूया डिप्लोमा अप्रेंटिसच्या जागा. त्यामध्ये इलेक्ट्रिकलसाठी 2 जागा आणि मेकॅनिकलसाठी 5 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता यासाठी नंबर 1, पदवीधर अप्रेंटिससाठी संबंधित विषयात इंजिनिअरिंग पदवी. नंबर 2, डिप्लोमा अप्रेंटिससाठी संबंधित विषयात इंजिनिअरिंग डिप्लोमा. वयाची अट अप्रेंटिसच्या नियमानुसार. नोकरीचे ठिकाण मुंबई. फी, याला फी नाहीये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 23 डिसेंबर 2020. ऑनलाईन ऍप्लिकेशनची सुरुवात 4 डिसेंबर 2020 पासून सुरुवात झाली आहे. आता पाहूया सविस्तर जाहिरात. संरक्षण मंत्रालयाची सूचीबद्ध प्रमुख मिनीरत्न कंपनी Mazagon Dock Shipbuilders Limited मध्ये apprenticeship अंतर्गत एक वर्षाचे apprenticeship प्रशिक्षण घेण्यासाठी पात्र पदवीधर डिप्लोमा धारकांकडून ऑनलाईन अर्ज मागवते आहे. हे प्रशिक्षण Board of Apprenticeship Training Western Region म्हणजेच बोट WR द्वारे चालवले जाईल. ग्रॅज्युएट अप्रेंटिससाठी दरमहा स्टायपेंड हा 9,000 रुपये मिळेल आणि डिप्लोमा अप्रेंटिससाठी दरमहा स्टायपेंड हा 8,000 रुपये मिळेल. यासाठी टीप पाहूया. पदवीधर डिप्लोमा अप्रेंटिससाठी स्टायपेंडचे दर वेळोवेळी बोर्डद्वारे अधिसूचित केले जातील. नंबर 2, किमान शैक्षणिक पात्रता. त्यामध्ये अ, ग्रॅज्युएट अप्रेंटिससाठी संबंधित शाखेत वैधानिक विद्यापीठाने दिलेली अभियांत्रिकी किंवा तंत्रज्ञानाची पदवी. नंबर 2, संबंधित शिस्तीत संसदेच्या कायद्याद्वारे अशी पदवी देण्याचा अधिकार संस्थेने दिलेल्या अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञानातील पदवी. नंबर 3, राज्य सरकार किंवा केंद्र सरकारने मान्यता दिलेली व्यावसायिक संस्थांची पदवी परीक्षा वरील समकक्ष आहे. आता ब, डिप्लोमा अप्रेंटिससाठीची शैक्षणिक पात्रता पाहूया, ज्यामध्ये नंबर 1, राज्य सरकारने संबंधित शाखेत स्थापन केलेल्या राज्य परिषद किंवा तंत्रशिक्षण मंडळाने दिलेली डिप्लोमा इन इंजिनिअरिंग किंवा तंत्रज्ञान डिप्लोमा. नंबर 2, संबंधित शाखेत विद्यापीठाने दिलेल्या डिप्लोमा इन इंजिनिअरिंग किंवा टेक्नॉलॉजी. नंबर 3, राज्य सरकार किंवा केंद्र सरकारने मान्यता दिलेल्या संस्थेने दिलेल्या डिप्लोमा इन इंजिनिअरिंग किंवा टेक्नॉलॉजी. विहित पात्रतेच्या समकक्ष पात्रता असलेल्या उमेदवारांनी सक्षम प्राधिकरणाने जारी केलेले समानता प्रमाणपत्र सादर करावे आणि अशा प्रमाणपत्राशिवाय त्यांच्या उमेदवारीचा विचार केला जाणार नाही. नंबर 3, 1 एप्रिल 2018 रोजी किंवा नंतर AICTE किंवा GOI ने मान्यता दिलेल्या इंजिनिअरिंग शाखेतील पदवी डिप्लोमा अभ्यासक्रमाच्या अंतिम पात्रता सेमिस्टरमध्ये उत्तीर्ण झालेला उमेदवार अर्ज करण्यास पात्र आहे. नंबर 4, वय आणि नागरिकत्व पाहूया. apprenticeship नियमानुसार वयोमर्यादा पाळली जाईल. फक्त भारतीय नागरिकांनाच अर्ज करण्याची गरज आहे. रिक्त पदांचे आरक्षण.
आरक्षणाबाबत भारत सरकारच्या निर्देशांचे SC, ST, OBC, NCL, EWS आणि दिव्यांग म्हणजे विविध क्षमता असलेली व्यक्ती काटेकोरपणे पालन केले जाईल. नंबर 6, किमान शारीरिक मानके. apprenticeship नियम 1992च्या कलम 4 मध्ये नमूद केल्याप्रमाणे आणि त्यातील दुरुस्त्या. नंबर 7, प्रशिक्षणाचा कालावधी. apprenticeship प्रशिक्षणाचा कालावधी apprenticeship दुरुस्ती अधिनियम 1973 नुसार एक वर्षाच्या कालावधीसाठी असेल. नंबर 8, मागील प्रशिक्षण. कोणत्याही सरकारी किंवा सार्वजनिक क्षेत्रात किंवा खाजगी औद्योगिक संस्था apprenticeship दुरुस्ती अधिनियम 1993 अंतर्गत apprenticeship करत असलेले उमेदवार अर्ज करण्यास पात्र नाहीत. नंबर 9, निवड प्रक्रिया. त्यामध्ये नंबर 1, मुलाखत आणि दस्तऐवज पडताळणीसाठी उमेदवारांची संक्षिप्त यादी संबंधित विद्याशाखांसाठी लागू असलेल्या मूलभूत विहित पात्रतेच्या टक्केवारीच्या आधारावर केली जाईल. पात्र उमेदवारांना संबंधित शाखेच्या ग्रॅज्युएशन अँड डिप्लोमामध्ये मिळालेल्या गुणांची टक्केवारी गुणांच्या मेरिट ऑर्डरमध्ये मुलाखतीसाठी बोलवले जाईल. मुलाखत जानेवारी महिन्यात 2021 मध्ये तात्पुरती निश्चित केली जाईल. नंबर 2, पात्र उमेदवारांनी 4 वर्षाच्या पदवी किंवा डिप्लोमामध्ये संपूर्ण सेमिस्टरमध्ये पात्रता परीक्षेत मिळालेले एकूण गुण आणि गुण यांचा उल्लेख करणे आवश्यक आहे. ग्रेड पॉईंट ॲव्हरेजमध्ये जाहीर केलेल्या ईस्टर्न निकालात एकूण गुण आणि गुण मध्ये रूपांतर केले जाईल आणि संस्थेच्या नियमानुसार प्रदान केले जातील. नंबर 3, शॉर्टलिस्ट केलेल्या उमेदवारांना गुणवत्तेच्या क्रमाने संबंधित विद्याशाखेच्या उपलब्ध जागाविरुद्ध योग्य गुणोत्तरात मुलाखत आणि दस्तावेज पडताळणीसाठी बोलावले जाईल. फक्त ईमेल आणि बोर्ड पोर्टलद्वारे माहिती दिली जाईल, ज्यानुसार त्यांना अहवाल द्यावा लागेल. उमेदवारांनी प्रदान केलेल्या अवैध किंवा चुकीच्या ईमेल आयडीमुळे पाठवलेल्या ईमेलच्या नुकसानीसाठी किंवा स्पॅम बल्क मेल फोल्डरला ईमेल वितरित केल्यामुळे पाठवलेले ईमेल नुकसान होण्यास MDL जबाबदार राहणार नाही. नंबर 4, apprenticeship ची अंतिम निवड मुलाखतीत एकूण कामगिरीवर आधारित असेल. नंबर 5, निवड झालेल्या उमेदवारांना ऑफर लेटर तर 2 आठवड्याच्या आत प्रशिक्षण केंद्रावर अहवाल द्यावा लागेल, जो त्यांची निवड रद्द केली जाईल आणि गरज पडल्यास प्रतीक्षा यादी चालवली जाईल. नंबर 10, प्रवास खर्च. apprenticeship प्रशिक्षण कालावधी दरम्यान कोणताही प्रवास खर्च ग्राह्य धरला जाणार नाही. मुलाखत, चाचणी प्रक्रिया, दस्तऐवज पडताळणीसाठी रिपोर्टिंग द्यावे लागेल. नंबर 11, बोर्डिंग, लॉजिंग, अकोमोडेशन. मुलाखतीला उपस्थित राहिल्यानंतर आणि apprenticeship चा प्रशिक्षण कालावधी दरम्यान बोर्डिंग किंवा लॉजिंग किंवा राहण्याची सोय असणार नाही. नंबर 12, अर्जाची नोंदणी आणि सादर करणे. त्यामध्ये नंबर 1, उमेदवारांनी सर्वप्रथम अप्रेंटिस म्हणून नाव नोंदणीसाठी खाली दिलेल्या लिंकचा वापर करून नॅट्स म्हणजे नॅशनल apprenticeship ट्रेनिंग स्कीमच्या वेब पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. प्रक्रिया नॅट्स पोर्टलमध्ये apprenticeship म्हणून विद्यार्थी नोंदणीसाठी प्रक्रिया या जाहिरातीच्या परिशिष्ट 1 येथे पाहता येईल. नंबर 3, apprenticeship म्हणून नोंदणी पूर्ण केल्यानंतर उमेदवारांना नॅट्स पोर्टलमध्ये MDL ID क्रमांक, माझगाव डॉक शिप बिल्डर्सचा नोंदणी क्रमांक अधिसूचित केलेल्या आसनाविरुद्ध नॅट्स पोर्टलद्वारे संबंधित शाखेत अर्ज करावा लागेल.
MDL मध्ये apprenticeship प्रशिक्षणासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया या जाहिरातीच्या परिशिष्ट 2 मध्ये पाहता येईल. नंबर 4, नॅट्स पोर्टलशी संबंधित कोणतीही समस्या, प्रश्नांचे प्रकरण तुम्ही कृपया Board of Apprenticeship Training Board, पश्चिम क्षेत्र, मुंबईशी संपर्क साधू शकता. नंबर 5, नॅट्स पोर्टलद्वारे ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जाचाच विचार केला जाईल. नंबर 6, बोर्ड वेब पोर्टलवर नोंदणी केल्यानंतर उमेदवाराच्या कागदपत्रांची बोर्डद्वारे पडताळणी केली जाईल आणि त्यानंतर उमेदवारांना Mazagon Dock Shipbuilders Limited येथे अर्ज करण्यासाठी आवश्यक पावले उचलावी लागतील. नंबर 13, अर्ज शुल्क. याला अर्ज शुल्क नाहीये. नंबर 14, महत्वाच्या तारखा. नॅट्स पोर्टलद्वारे ऑनलाईन अर्ज सुरू 4/12/2020 शुक्रवारी. नॅट्स पोर्टलद्वारे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 23/12/2020 बुधवारी. आता नंबर 15, सर्वसाधारण सूचना. विहित पात्रता निकषांची पूर्तता न करणारे अपूर्ण अर्ज, नॅट्स पोर्टल किंवा अर्ज प्राप्त करण्याच्या कालावधी पलीकडे प्राप्त झालेले अर्ज सारांशाने नाकारले जातील. नंबर 2, एकदा जाहीर केल्यानंतर मेलिंग पत्ता, श्रेणी, शिस्त, पात्रता बदलण्याची विनंती नॅट्स MDL web पोर्टलवरील नोंदणीचे मनोरंजन केले जाणार नाही. नंबर 3, उमेदवारांची उमेदवारी तात्पुरती असेल आणि त्यानंतर प्रमाणपत्रे, प्रशस्तीपत्राची पडताळणी केली जाईल. नंबर 4, निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर किंवा apprenticeship प्रशिक्षणादरम्यान उमेदवारांनी खोटी किंवा चुकीची माहिती सादर केल्याचे आढळल्यास उमेदवाराची उमेदवारी एंगेजमेंट रद्द केली जाऊ शकते. नंबर 5, apprenticeship चा कालावधी पूर्ण झाल्यानंतर MDL ला अशा प्रशिक्षणार्थींना नोकरी देण्याचे कोणतेही बंधन राहणार नाही किंवा apprenticeship पूर्ण होण्याच्या आधारावर अप्रेंटिस नोकरीचा हक्क मिळवू शकत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे होती माझगाव डॉक शिप बिल्डर्सच्या जाहिरातीची सविस्तर माहिती. अशा प्रकारच्या जाहिरातीची व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला यापुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.